फक्त मी पायवरती. आणि अजून एक आहे त्याचा पाठी जो उडत होता तो, काय माहीत तो दुसरा कुठे?
बोलतोय मराठी बोलायची नाही.
काय बोलतोय? काय बोलतोय? मराठी?
मराठी नाही बोलणार बोलतो.
मराठी नाही बोलणार तू भेंचोद. हा.
काय उलट बोलतो?
नहीं बोला सकता.
तो दुसरा कुठे? दुसरा कुठे?
मराठी येत नाही.
काय कुठला तू?
मराठी येत नाही तुला?
तुला मराठी येत नाही?
उलटा काय
मराठी येत नाही.
उलटा काय का बोलतोय?
उलटा
उलटा काय का बोलतोय फिर?
बहुत नाटक चालू है इधर.
अरे, ॲटिट्यूड तर मजबूत भेंचोद.
मैं क्यों लगाऊ गाना? हाँ?
मराठी लगा बोलेगा ना, मराठी गाना बजना मांगता इधर.
इज्जत में बात करने का, समझा क्या लोगों से?
इधर मराठी गाना ही लगना मांगता है. रोज इधर मराठी गाना लगना मांगता है.
शाना बनने का नहीं.
दुकान बंद कर देगा नहीं तू, समझा ना?
अरे, ते ना, तो दुसरा कुठे आहे? हा, ते बघा तो.
कोण
तो हे बघा, तो मागचा. हे बघा, हा हा.
कोण हा? हा नाही रे, हे हा नाही रे हा.
हा हा, ह्यांना मी बोलत होतो, बोलला तू काय ॲटिट्यूड दाखव हा.
पण तू तुझा धंदा कुठे?
अरे, आता काय नाही.
आपण जाऊ दे ना, मराठी तो चुकीचं बोलला.
तो मराठी बोलत नाही, तो दादा गाणं वाजवत नाही.
तुला माहिती आहे त्या पोराने काय बोललं? काय बोलला? काय बोलला?
काय काय बोललो मी? त्याला फक्त बोललो गाणं लाव तू.
बोलू दे, पण हा काय बोलतो?
पण मी काय बोलतो, जाऊ दे ना.
आणि तो मराठी बोलला, तुझा तू समोर होता, तो काय बोलला? मराठी मी बोलणार इथं बोलला की नाही तो? हा मराठी बोलायला रेडी होता तो.
वापिस है ना, इज्जत में रहने का पहिले बोलतो.
थांब दादा, काय
एक तू इधर काम कर रहा है ना, तो मराठी बोलने का, समझे ना?
असं थोडी मराठी येत नाही.
अरे, असं काय?
हे असं.
अरे, पण ठीक आहे, मराठी येत नाही.
मराठी गाणं लावता लावणार नाही बोलतो.
गाणं लावून देत नाही म्हणजे?
त्याने प्रेमाने सांगितलं ना गाणं लाव.
गाणं लावायला सांगितलं ना त्याला.
हा.
थोडी बोलाय का मराठी शिक म्हणून मराठी?
अरे, तू यायच्या अगोदर किती नम्रतेने बोललो मी.
तू आकाशमध्ये नको पडू तू रोज.
आता तर आम्हाला याची गरज नाही लागायला पाहिजे.
तू कशाला मध्ये पडतोय?
कशाला मध्ये पडतोय?
तुझा आहे का काय इंटरफेअर इथं?
काय नाही.
मग नको पडू.
अरे, तो त्याला मराठी येत नाही.
सगळेच आपले आहेत ना.
मारून टाकणार का आता तुम्ही?
कोण मारलं? मारून टाकलं त्याला.
ए भाई, आम्हाला काय डोकं नाही काय?
त्याला मारून
मग?
मग काय?
अरे, येत नाही म्हणजे ऍटलीस्ट तो ट्राय तरी केला पाहिजे. ॲटिट्यूड एवढा, नाही जमणार, नाही बोलणार.
तू कशाला त्याची बाजू घेतो एवढी?
हे गाणं चेंज करायला काय जाते?
काय झालं का? धंदा लावला का भेंचो? हॅलो.
नाही तर अगोदर पण एक.